नमस्कार. महाराष्ट्रातल्या सर्व लोककला आणि वाद्य परंपरा आपल्याला माहीत आहेत. खरं तर मी आता अत्यंत महत्त्वपूर्ण अशा ठिकाणी आलेले आहे, सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर या शहरामध्ये. इथं आपल्याला खूप एक जुना साठ सत्तर वर्षापूर्वीचा बँड, वर्णे बँड आणि कंपनी म्हणून प्रसिद्ध होता आणि या कंपनीचे मालक त्यावेळचे पांडुरंग वर्णे यांचं नाव सर्वांना माहीत आहे. आणि खरोखर मला एक माझा अत्यंत जवळचा आणि भाग्याचा आजचा दिवस आहे की पापाभाई बोरगावकर आमचे आदरणीय मित्र, त्यांनी मला या ठिकाणी आणलेलं आहे. आणि पांडुरंग वर्णे यांचे चिरंजीव बाळासाहेब तथा कुमार वर्णे खरोखर खूप असा एक सॅक्सोफोन जे आहे तो या ठिकाणी वाजवतात.
कुमार.
आणि विशेष म्हणजे असं आहे की त्यांची बँड कंपनी जरी आता बंद असली तरी त्यांची पारंपरिक कला त्यांच्या अंगामध्ये अजूनसुद्धा आहे आणि हा सॅक्सोफोन ते अलीकडे अजूनसुद्धा छंद म्हणून वाजवतात. तर आत्ता मी त्यांच्या घरी आलो आहे. आता लवकरच गणेशोत्सवाचं वातावरण सुरू होणार आहे. त्यांच्या घरी गणेशाच्या मूर्ती करण्याचं आणि लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हे एक ते चांगलं भाग्याचं काम, एकंदरीत पारंपरिक काम करतात.
पारंपरिक कला आहे.
तर कुमार साहेब नमस्ते.
नमस्ते.
तुमच्याकडं मी आलो याच्यासाठी की तुमची कला मी ऐकून होतो, तर तुम्ही हा जो सॅक्सोफोन आहे तो खूप सुंदररित्यानं वाजवता, पापा बहिणी मला सांगितलं. तर मला सांगा, ही पारंपरिक कला तुमच्या घरात केव्हापासून आहे?
आम्ही जन्म झाल्यापासून ह्याच कलेमध्ये आहे.
हो.
कारण वडील, मोठे भाऊ, आमचे सगळे एकत्र कुटुंब होतं.
हो.
त्यामुळे ही कला ॲटोमॅटिक सगळ्यांना मिळालेलीच आहे.
हो.
असं आहे. फक्त आता वेळेनुसार मुलं आता शिकलेत, त्यामुळे आता कमी झाले प्रमाण.
हो. वडिलांचा बँड किती वर्ष होता?
तो पस्तीस सालापासून चालू होता. म्हणजे इंग्रजांचं जेव्हा राज्य होतं त्यावेळेपासून वडील वाजवत होते आणि सांगलीला ते शिकले.
हो. हो.
त्यावेळेला दीनानाथ मंगेशकर, म्हणजे मंगेशकर फॅमिली, लता मंगेशकर, उषा मंगेशकर, हृदयनाथ, हे सगळे सांगलीत असताना वडील त्यांच्या नाटक कंपनीत वाजवायला जायचे सांगलीमध्ये.
हो. फॅमिली, हां. हो. वा वा, हां. हो.
त्यावेळेपासून वडिलांचं शिक्षण जोरात होतं. मग तिथनं सांगलीतनं परत इकडे येऊन त्याने हळूहळू बँडचं सुरू केलं घरी.
हां.
मग त्यांच्यामुळं आम्हीच शिकलो.
खूप सुंदर.
असं ती परंपरा चालू आहे.
स्वातंत्र्यापूर्वी एकोणीसशे सत्तावीस साली सांगलीला मंगेशकर कुटुंबाच्या घरी किंवा मंगेशकरांच्या दीनानाथ मंगेशकर यांच्या नाटक कंपनीमध्ये ज्यांनी क्लेरोनेट वाजवलं असे या ठिकाणी वडील बाळासाहेब वर्णे या ठिकाणी यांचे त्यांचा हे चिरंजीव आहेत आणि खूप सुंदर त्यांचा इतिहास तुम्ही सांगितला आहे.
वडील आमचे.
आपण अजूनसुद्धा छंद जपताय, आपण तो वाजवताय, जरा आम्हाला त्याच्या वाद्याची झलक जरा आपण दाखवा.
होय.
खूप सुंदर. अ, हे जे आपण अ, सुरुवात केली आणि वाजवलं, मला सांगा हा हे वाद्य जे आहे ते आता कुठल्या प्रकारातलं वाद्य आहे?
हे तसंच वेस्टर्न आहे, इंग्लिश वाद्यच आहेत.
बरं.
खरं ते इंडियात आल्यामुळं ते सगळं त्यात आम्ही क्लासिकल, जुनी गाणी, नवीन, मराठी सगळं आम्ही त्यात वाजवू शकतो.
साधारणपणे हे आपल्या बँड कंपनीत कधी आलं असेल हो?
सगळं वाजवू शकतो. बँड कंपनीचं नंतर नंतर आलं.
हं.
म्हणजे सुरुवातीला जी पारंपरिक वाद्य होती, क्लॅरिनेट, ढोल, पडगम, ताशा, सनई, ती सुरुवातीला असायची.
हो. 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 हो.
वडील आमचे ताशा, पडगम, सनई वाजवायचे.
होय.
तर नंतर नंतर जमान्यानुसार हे नंतर फार उशीर आलेलं वाद्य आहे.
हां, हां, हां. म्हणजे तुमच्या उमेदीच्या काळात हे आलं.
हां, माझ्या हां.
म्हणजे साधारणपणे हे प- सत्तरच्या दरम्यान आलं, एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान.
हो.
हां.
नाही, त्याच्याही अगोदर आले असेल खरं, आपल्याकडं नंतर ओळख झाली त्या वाद्याची.
बरं, बरं, बरं.
सुरुवातीला जी पारंपरिक, आणि आमच्या घरी एक चांगलं केलं की वडिलांनी प्रत्येकाला वाद्य सेपरेट दिली. वडिलांनी स्वतः कलाट घेतली, मग दुसऱ्या भावाला ढोल वाजवायला शिकवला. म्हणजे सगळी टीम घरची असावी, म्हणजे त्यात कुणी काय संगीतात कमी पडू नये.
हां, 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 हां. म्हणजे आपला स्वतःचा बँड कंपनी आहे म्हटल्यानंतर घरातल्या मुलांनी शिकलं पाहिजे.
हां, आपला ग्रुप, हा सगळी वाद्य सगळ्या मुलांनी वाजवलं.
आता पोटापाण्यासाठी तो खरा आपला व्यवसाय आहे असं वडिलांनी ठरव.
हो, पोटापाण्यासाठीच की काय त्यावेळेला दुसरं उदरनिर्वाहाचं साधनच नव्हतं.
हां. मग तुम्ही किती भाऊ याच्यात काम करत होता?
आम्ही त्यावेळेस सहा भाऊ काम करत होतो.
हो.
त्यातले आता तिघच राहिलो आम्ही.
कोण कोण काय काय वाजवायचं?
सगळी वाद्य बँडमधले सगळी वाद्य आम्ही सगळेजण वाजवत होतो. म्हणजे मी स्वतः ढोल, पडघम, क्लॅरिनेट, ट्रम्पेट.
हो. त्याच्यातल्या मोठ्या भावांची वगैरे असेल तर मला नावं सांगा.
हां, मग राम म्हणून आमचे सगळ्यात मोठे होते.
हो.
तो वडिलांच्या बरोबरीने फेमस होता. ते कलाट वाजवत होता.
हो.
पुन्हा दुसरा सेकंड होता तो ट्रम्पेट, पुन्हा तिसरा होता तो ढोल, पुन्हा माझ्यापेक्षा धाकटा होता तो सगळी वेस्टर्न म्हणजे गिटार, ड्रम असली तो म वाजवायचा.
हो. हो. हां.
मी ही सॅक्सोफोन, पियानो, असं प्रत्येकाला वडिलांनी <laughs> वेगवेगळी वाद्य शिकवल्यामुळे टीम आमची चांगली होती त्यावेळेला.
हो. हो.
आणि हां, ते कसं झालं, प्रत्येक भाऊ लग्न होऊन सेपरेट झाल्यावर त्यांची मुलं वेगळ्या लाईनला लागली,
मग तुमच्यात सतीश भाऊच राहिले काय बाजूला ते?
हं.
त्यामुळे तो काय त्यात मिसळला नाही.
त्यात हां,
हां, म्हणजे
हं.
धाकटे.
प्रत्येकाचे नंतर इंटरेस्ट बदलत गेले ना. आणि शिक्षणामुळं पूर्वी शिक्षणाला फारसं महत्त्व नव्हतं.
हो, हो. महत्व नव्हतं.
आता ऊस तोडायचे कामगार सुद्धा शिका म्हणतात, आम्ही ऊस तोडतो, तुम्ही आपलं शिकून या, असं झालं.
हो.
त्यामुळे धंद्याचं हे पारंपरिकपणा आहे कमी झाला आहे.
हो.
म्हणजे लोकांना ते आता हे तुम्ही इंटरव्ह्यू घेता ऐकवत आहे, हे आता लोकांना ते आश्चर्य वाटणार आहे. आता हे वाद्यसुद्धा आत्ता लोकांना कळायला लागले.
हो. हो.
आता हे आम्ही वाजवून सोडून दिलेली वाद्य आहेत, म्हणजे इतकं त्याचं महत्त्व आता वाढलं.
असं असं.
आणि त्या काळी आम्हाला कोण म्हणजे आम्ही रस्त्यावर पत्रावळी बसून जेवलेले माणसं, म्हणजे त्या काळचे दिवसच तसे होते.
खरं आहे, खरं आहे.
आताच्या पिढीला, आताच्या लोकांना ते आवडत नाही ना.
नाही, याला जबाब याला कारण काय की प्रसिद्धी माध्यमच नव्हते ना त्यावेळेला.
माध्यमं नव्हती आणि लोकांचे समजून घ्यायचे हेच नव्हते.
नव्हते. घ्यायचं नाही.
म्हणजे ते आपल्याला कलाकारांना फारसं असं उपेक्षित ठेवलं होतं त्यांनी.
कुमार भाऊ, अ, तुम्ही खूप अ, कलावंताची व्यथा सांगताय. प्रत्यक्ष प्रत्येक कलावंताची उपेक्षितपणा व्यथा आहेच, कारण कलावंताकडे ज्या नजरेनं पाहिलं जातं आपल्या समाजव्यवस्थेमध्ये ते हीन नजरेनं पाहिलं जातं.
आहे, आहेच. बरोबर, बरोबर.
हा कलावंत म्हणजे त्याच्या कलेची कदर केली जात नाही, हां, त्याला अ, आपल्या सन्मानानं वागवलं जात नाही.
कर नाही, बरोबर.
ही परंपरा आहे.
नाही,
आता अलीकडे थोडं वातावरण बदललेलं आहे, कलावंताला मान सन्मान देण्याची पद्धत आता थोडी चालू झालेली आहे आणि जात पात हे वगैरे ते आता थोडं बाजूला गेलं आहे, त्याच्यामुळे झालं.
बदल. हां, कमी घ्या.
पण मला आपल्याला असं विचारायचं आहे की वडिलांनी हा बँड ज्यावेळेला तुमचा सुरू केला, साधारणपणे तुम्ही सांगता की चाळीसच्या दरम्यान केला असेल, हां, त्यानंतर तुमच्या भावांचा आणि तुमचा प्रवेश साधारणपणे हा तुमचा स्वतःचा बँड केव्हापासून सुरू झाला असेल?
नाही, वडिलांनी सुरूच केलं होतं.
हं.
वडिलांनी पहिल्यांदा आसपासचे जेवढे जे ह्यांच्या मुस्लिम समाजातले जे होते ना, ते सगळे पहिल्यांदा गोळा झाले.
कलाकार. हं.
कारण ते तुमचा जो मोहरम महिना असायचा ना,
हां.
हां.
त्यात ते हे वाजवायचे ताशा.
ताशा ताशा ताशा.
तशा, हां.
मग ते पहिल्यांदा म्युझिकला कसं ताल पहिल्यांदा पाहिजे, रिदम म्हणून.
होय.
मग पहिल्यांदा ताशेवाले आणि ढोलवाले पकडले, ते मोहरमच्या समोर वाद्य लागले.
हो. हां, हां, हां. हां, हां, आहे काय? हां.
मग त्या चौघांची गट्टी झाली. ती पेठेची ढगे कंपनी आपली,
हां.
आहेत आहेत.
हां, हां, हां.
पेठेची, पुन्हा तुमच्या बोरगावची, वाळव्याची, सगळी लोक गोळा करून चार पाच लोकांचा ताफा केला आणि सुरू झालं तिथनं.
हं.
मग तिथनं हळूहळू आम्ही शाळेतनं आलो की आम्ही आपलं वडील नसताना एक वाद्य काढायचे, बसायचे टामटीम करत, असे मग प्रत्येकाला ते नाद लागला त्याचा.
हां, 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 हां. मग त्यातनं ते त्यांना म्हणजे बिदाग्या मिळा म्हणजे सुपाऱ्या मिळत गेल्या, पुन्हा लग्न सराई सुरू झाली.
हां, त्यातनं पुन्हा ते वाढीला लागलं सगळं, असं ती सुरुवात झाली तशी.
हां, हां, हां. बरोबर. तुमचा प्रवेश ह्याच्यात कधी साधारण झाला?
का जन्म झाल्यापासून सांगितलं काय की आम्ही शाळेतनं म्हणजे आता माझं बघा त्रेपन्नचा जन्म माझा,
किती साल? हो.
दहा पासष्ट नाही नाही पासष्टला मी वाजवत होतो.
जवळजवळ चौऱ्या त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर वर्ष झाले. हो.
पासष्टचे माझा फोटो आहे. म्हणजे मी आठवी नववीला असेल त्यावेळेपासून, म्हणजे खाकी हाफ पॅन्ट शर्ट असायचं.
हो. हो.
शाळेतनं आले की तसंच मग वडील मला न्यायचे, चल ढोल घे, पडगम घे, चल काहीतरी घे वाजायला.
हां. हां.
त्यावेळेला जावळ, बारशी, वाढदिवस, सत्यनारायण पूजा, ओटी भरण, प्रत्येक गोष्टीला बँड हा लागायचा. मग दोघा तिघापासून ते वीस माणसापर्यंत सगळा ताफा तयार असायचा. आणि वडील आम्ही घरचीच टीम असल्यामुळं सगळ्यांचं आपोआप ॲटोमॅटिक रोज प्रॅक्टिस असायचं.
असं असं.
बारा महिने आम्हाला काम होतं, बारा
हां, खूप सुंदर. एक कलावंत, अ, एक साधा माणूस ज्यावेळेला कुठल्याही प्रकारची पारंपरिक कला अंगात नसताना, परंपरा नसताना, छंद म्हणून ज्यावेळेला वडील तुमचे सांगलीला गेले आणि ते शिकले, त्याच्यातनं एक पुढची पिढी अ, कित्येक वर्ष ती कला तुमच्यापर्यंत म्हणजे दुसऱ्या पिढीपर्यंत ती आहे आणि आपण खूप सुंदररित्या या ठिकाणी त्याचं सादरीकरण करताय, आत्मीयतेनं सांगताय. पापाभाई, तुम्ही मला याच्या यांच्याकडे घेऊन आलाय आणि तुम्हाला का वाटलं असं घेऊन यावं?
नाही, वर्णे मामा म्हणून एक नाव असं होतं की शंभर वर्षापूर्वीचं नाव आहे आणि त्यांच्या हाताखाली, वर्णे मामाच्या हाताखाली आमचे के एम गणी म्हणून कोंडीबा गणी मुल्ला हे आठशे ट्रॉम्पेट वाजवतो की आता त्यांच्यासारखी गोडीचं ट्रॉम्पेट नाही असा वाजवणारा असा ते मामांच्या हाताखाली तयार झाला.
हो. बरं.
ह्यामुळं मामांच्याकडं आमचे वडील वगैरे मामांचे संबंध जवळचे होते, यांना इतके जवळचे संबंध होते गुलाब मामा आणि यांचे वर्णे मामा.
हो. हो. हो.
त्यामुळं गणीबाई इथं असं गणीबाई तयार झालं, त्यामुळे ह्या कुटुंबाशी आमचा जिव्हाळा कायमच राहिला. आणि ह्यांच्याकडे कला ह्या बघायला गेलं तर पाच सहा जण भाऊ भाऊ पार्टीचेच होते मेन, बाकीची थोडी घातली की त्यांची पार्टी अशी की एकाच एक ढोलक असा वाजव, ढोल असा वाजवायचे यांचे भाऊ थोरले भाऊ रामभाऊ
हं. हो. हां, हां.
हो,
अप्रतिम असे सगळे भाऊ.
हां.
मग आता हे कुमार भाऊंनी यांचं व्याप आहे, यांचे आज मार्केटमधली जागा आहे, इथं दुकानगाळे आहेत, तरीसुद्धा व्यवसाय करतात, अजून हे एक वाजवतात. यांच्याकडे यायची बरेच दिवस आपली संधी होती, यायचं जायचं जायचं, आज योगायोग तो आला.
हां, हां.
अजून सुद्धा कुमार भाऊ अजून एखादी झलक तुम्ही वाजवून दाखवा.
हां, एक मिनिट. हा, खूप सुंदर अ, पापाभाई, तुम्ही खूप सुंदर ह्यांच्याविषयी माहिती दिली. तुम्हाला तर कलावंताची आस्था आहे. मला एक सांगा अ, की ही गुलाब मामा नावाचं तुमचे वडील जे विनोद सम्राट म्हणून लोकप्रिय झाले तमाशा कला प्रकारात, त्यांचं म्हणजे तमाशात सुद्धा मी कलाट वाजवलेलं बघितलेलं आहे काही ठिकाणी आणि हां बघितलं तर हे त्यांचं आणि त्यांचं काय संबंध, जवळचा ओळख वगैरे होती?
हो, वडील
कुणाच्या
अ, म्हणजे तुमच्या वडिलांची गुलाब मामा आणि अ, बाळासाहेब वर्णे यांची, हां
वडील
यांच्या वडिलांचे
हा वडिलांची, हां.
वडिलांचे
फार जवळचे संबंध होते.
हो.
इथं इथंच अहमदभाई इस्लामपूरकरांचं हे घर पलीकडं, तिथून हे याचे हे सगळे बैठक इथं आले की त्यांच्या बैठक.
इस्लामपूर, हां, अहमदभाई पलीकडं.
आणि मामा आवर्जून यांची पार्टी, मामांची पार्टी, बेंड पार्टी बघायला आले म्हणले की वर्णे मामाची पार्टी बघायला आवर्जून जाय.
हो.
पूर्वी वराती चालायच्या, रातभर
हां, हे हो.
हम्म, रात्र
रातभर वरात चालायच्या, ते
हां.
होय, होय.
माणसं कटाळायची नाहीत,
हो.
हम्म.
एवढी फरमाईश याची मामांना, हे गाणं वाजवा, हे गाणं वाजवा.
नाही, हे लक्षात आलं माझ्या, कारण अ, विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांचा मूळच त्यांची सुरुवात जी आहे अ, ते अहमदचो इस्लामपूर यांच्या लोकनाट्य तमाशात बिगारी म्हणून झालेली आहे
इस्लाम
होय.
आणि ते माझ्या लक्षात आलं की त्यांच्या शेजारीच आपण आलेलो आहे, आल्या पलीकडे आलेलो आहे आणि
हेच आपण त्यांचं ह्या रस्त्याच्या पलीकडे त्यांचं घर.
इस्लामपूर
त्याचा अर्थ वर्णे मामा आणि त्यांचं खूप जवळचं नातं असलं पाहिजे, कारण कलावंत कलावंताशी जवळ
हो हो हो
आणि एकमेकाला मार्गदर्शन करत होते
असतोच.
करत
ना, त्यामुळे एकमेकाची माहिती मिळायची, जुन्या गाण्यांची देवाणघेवाण
हो.
व्हायचे.
व्हायची.
हो हो हो.
वडील तमाशातल्या लावण्या, जुन्या ज्या बैठकीच्या लावण्या वगैरे ते गुलाबराव शिकवायचे, वडील आमचे वाजवायचे.
हां.
आमचे वडील नाट्यगीत बँडमध्ये वाजवायचे.
हो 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 हो.
म्हणजे इतके चांगले पारंपरिक त्यांनी जपलं होतं सगळ्यांनी.
हो, खूप सुंदर. आपण आता या ठिकाणी अ, चर्चा करायला लागलेलो आहे आणि कुमार भाऊ अ, हे अजूनसुद्धा छंद जपतात आणि त्यांच्या कुटुंबाशी आपण अ, चर्चा करण्यासाठी आलो आहे. आपण त्यांनी वाद्य वाजवलं आहे, खूप सुंदर. या ठिकाणी पुढं आपण नंतर बोलणार आहोतच.